नमस्कार, मी श्रीनिवास विजय कुलकर्णी, Swatantryaveer Samajik Sanstha संस्थापक अध्यक्ष. आत्ताच दिनांक 1 ऑगस्ट रोजी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा पुण्यदिन दिवस होता. तर या दिनाचे औचित्य साधून त्यांचे स्मरण करण्यासाठी महाराष्ट्रातून विविध संस्थांनी त्यांच्यावर आधारित असे काही कार्यक्रमाचे आयोजन केले होते आणि त्यांचे स्मरण केले. ही आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. मला अजून एक आनंदाची गोष्ट सांगावीशी वाटते की Swatantryaveer Samajik संस्थेतर्फे देखील लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांच्या पुण्यदिनानिमित्त या सप्ताहात काही कार्यक्रमाचे आयोजन करून लोकमान्यांचे स्मरण करण्यात आले. आणि हे जे कार्यक्रम आयोजन केले ते फक्त महाराष्ट्रातच नाही तर गुजरातमध्ये देखील या अशा कार्यक्रमाचे आयोजन झाले, हे मला आज अभिमानाने सांगण्यास खूप आनंद होत आहे. तर Swatantryaveer Samajik संस्थेतर्फे 1 ऑगस्ट रोजी गुजरात येथील अंकलेश्वर या शाखेकडून एक कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम अंकलेश्वरमधील महात्मा फुले या शाळेमध्ये घेण्यात आला. तेथे पदाधिकाऱ्यांनी जाऊन त्या दिवशी त्यातील विद्यार्थ्यांना लोकमान्य टिळक आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल माहिती दिली. त्यांचे राष्ट्रकार्य, त्यांचे देशकार्य याबद्दल देखील माहिती देऊन सगळ्यांना या दोघांचे जे कार्य आहे ते सांगण्याचा, विद्यार्थ्यांना सांगण्याचा, समजवण्याचा चांगला प्रयत्न केला. आणि त्याचप्रमाणे त्या शाळेस एक लोकमान्यांची प्रतिमा भेट देण्यात आली आणि ती प्रतिमा त्या शाळेने देखील लगेच भिंतीवर लावली. त्यामुळे या गुजरातमध्ये जे काही पदाधिकारी होते, म्हणजे त्याचे गुजरातचे शहराध्यक्ष श्रीकांत जे आहेत, श्रीकांतजी सांबरे, त्याचप्रमाणे मनोजजी भागवत, प्रद्युम्नजी गोसावी आणि जिजाबराव पाटील, त्याचप्रमाणे काही महिला सदस्या, ह्या सर्वांनी त्या कार्यक्रमात पुढाकार घेतला आणि परिश्रम घेतले आणि हा कार्यक्रम यशस्वी केला. त्याचप्रमाणे दिनांक 3 ऑगस्ट रोजी देखील महाराष्ट्रामध्ये अंबरनाथ येथे सौ विदुला कुलकर्णी यांच्या नेतृत्वामध्ये हा लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीनिमित्त निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये भारतीय जनता पार्टीने देखील सहभाग नोंदवला होता. आणि यामध्ये आनंदाची गोष्ट म्हणजे 200पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी या निबंध स्पर्धेत सहभाग घेतला आणि स्वातंत्र्यवीर सावरकर आणि लोकमान्य टिळक या दोन्ही विषयावर या निबंधाची स्पर्धा ठेवण्यात आली होती आणि दोन्ही विषयांवर त्यांनी उत्तम असे सर्वांनी छान निबंध लिहिला, छान माहिती लिहिली आणि सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे असा सहभाग घेतला होता. त्याचप्रमाणे खुला गटामधून देखील अगदी 50 वर्षापर्यंत सदस्यांनी यामध्ये भाग घेतला. आणि तर अंबरनाथमध्ये देखील विदुला कुलकर्णी यांनी जो कार्यक्रम घेतला त्यामध्ये माझ्याबरोबर संस्थेचे सचिव कृष्णा वैद्य, पुणे शहर अध्यक्ष विक्रम दिवाण हे देखील माझ्याबरोबर तिथं उपस्थित होते. त्यांनी देखील हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला. तर आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीकडून आप्पा कुलकर्णी यांनी देखील परिश्रम घेतले. तर अशा प्रकारे या दोन ठिकाणी कार्यक्रम झाले. बाकी ठिकाणी पण एक दोन ठिकाणी तिथं अभिवादनाचा कार्यक्रम देखील घेण्यात आला. तर अशा प्रकारे Swatantryaveer Samajik संस्थेतर्फे हा लोकमान्य टिळकांचा पुण्यदिन सप्ताह हा चांगल्या प्रकारे साजरा करून त्यांचे स्मरण करण्यात आले आणि त्यांना अभिवादन करून श्रद्धांजली वाहण्यात आली. धन्यवाद. तरी मला अजून एक सांगू इच्छितो, बाकी देखील ज्या सदस्य संस्थांनी असे कार्यक्रम घेतले आहे त्यांचे देखील अभिनंदन आणि कौतुक. असंच या महापुरुषांचे विचार पूर्ण राज्यभर नाही तर पूर्ण देशभर पसरवण्यासाठी आपण सतत प्रयत्नशील राहू. धन्यवाद. जय हिंद, जय सावरकर, जय लोकमान्य.